तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, maza shetkari या चॅनलला आपलं स्वागत आहे. जर तुम्ही तूर उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे तूर बाजारभाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती चांदूर बाजार, दोनशे सदुसष्ट क्विंटलची आवक, किमान दर सात हजार पाचशे पन्नास, सर्वसाधारण सात हजार सहाशे पन्नास तर कमाल सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती कारंजा, तीन हजार सातशे क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार दोनशे, सर्वसाधारण सहा हजार नऊशे पंच्याहत्तर तर कमाल सात हजार पाचशे दहा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जालना बाजार समिती आठशे सत्त्याण्णव क्विंटलची आवक, प्रत लाल, किमान दर सहा हजार सहाशे एकवीस, सर्वसाधारण सात हजार एकशे पन्नास तर कमाल सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लातूर बाजार समिती सात हजार तीनशे सत्तावीस क्विंटलची आवक, प्रत लाल, किमान दर सात हजार ऐंशी, सर्वसाधारण सात हजार दोनशे पन्नास तर कमाल सात हजार तीनशे पन ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मोर्शी बाजार समिती तीनशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार आठशे, सर्वसाधारण सहा हजार नऊशे पंच्याहत्तर तर कमाल सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अहिल्यानगर बाजार समिती दोनशे बत्तीस क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार पाचशे, सर्वसाधारण सहा हजार दोनशे पन्नास तर कमाल सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती यवतमाळ, प्रत लाल, किमान दर सहा हजार तीनशे, सर्वसाधारण सहा हजार सातशे बहात्तर तर कमाल दर सात हजार दोनशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल व आवक पाचशे अकरा क्विंटलची. त्यानंतर बारामती बाजार समिती प्रत लाल एकशे साठ क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार चारशे, सर्वसाधारण सहा हजार आठशे तर कमाल सात हजार सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगोली बाजार समिती सहाशे क्विंटलची आवक, प्रत गज्जर, किमान दर सात हजार पंचवीस, सर्वसाधारण सात हजार दोनशे पन्नास तर कमाल सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बारामती बाजार समिती साठ क्विंटलची आवक, प्रत पांढरा, किमान दर पाच हजार पाचशे, सर्वसाधारण सहा हजार आठशे पन्नास तर कमाल सहा हजार आठशे अडुसष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती करमाळा, प्रत काळी, आवक एक क्विंटलची, किमान दर, कमाल दर व सर्वसाधारण दर आठ हजार आठशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा ह्याचे तूरचे बाजारभाव व असा ह्याचा व्हिडिओ. असेच रोजचे soyabean चे, कापसाचे, तुरीचे व हरभऱ्याचे बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आताच आपल्या आवडत्या maza shetkari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.